तालुक्यातील पंचाळे येथील गट नंबर तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, त्रेपन्न, सत्तावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक अ, सत्तावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक ब, सत्तावन्न ऑब्लिक दोन, सत्तावन्न ऑब्लिक तीन, सातशे त्रेचाळीस, सातशे छत्तावन्न, सातशे एकोणसाठ, सातशे शहात्तर या सर्व गटांतील नऊ हे छत्तीस आर इतके क्षेत्र कोणतेही पूर्वसूचना न देता पाझर तलावाकडे वर्ग करण्यात आल्याने या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण झालेले आहे. त्यामुळे या जमिनी पाझर तलावाकडे वर्ग करण्यास सर्व शेतकऱ्यांनी विरोध करत सिन्नर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य पंचाळे येथील शेतकरी आमरण उपोषण करण्यास बसले असून.
मुजोर महसूल अधिकाऱ्यांचा कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, जनशक्ती प्रहार संघटनेचा.
पंचाळे येथील या गटातील मिळकती आमच्या वडिलोपार्जित व स्व मालकीच्या असून आम्ही येथील कायमचे रहिवासी आहोत.
कोण म्हणतं देणार नाही,
या मिळकती आजपर्यंत त्यांच्या कब्जात वाटी वाटीवाहीत आहे.
कोण म्हणतं देणार नाही. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, जनशक्ती प्रहार संघटनेचा.
परंतु शासनाने दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी विशेष भूसंपादन अधिकारी यांच्याकडील भूसंपादन प्रस्ताव क्रमांक दोन ऑब्लिक सत्याहत्तर दिनांक एक एक एकोणीसशे एकोणऐंशी लगत प्रस्तावानुसार उपजिल्हाधिकारी यांच्याकडील पत्रान्वये पंचाळे येथील क्षेत्र भूसंपादन पाझर तलावाकरिता संपादित झाल्याची नोंद केली आहे.
बोर्ड काम पुढे पुढे गेला झाले. बोर्ड दिसतं काम पुढे पुढे गेला झाले.
विशेष म्हणजे रविवारी पंधरा ऑक्टोबरला ही नोंद मंजूर केली असून सदर नोंद ही या शेतकऱ्यांना खातेदारांना कोणतीही पूर्वसूचना न देता मंजूर केली गेली व या जमिनी पाझर तलावाकडे वर्ग करण्यात आल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
बोर्ड दिसतं काम पुढे पुढे गेला झाले.
शासनाने जर या जमिनी एकोणीसशे एकोणऐंशीलाच संपादित केल्या होत्या तर त्याच वेळेस त्यांची नोंद सातबाऱ्यावर का केली नाही?
गाव पंचाळे या गावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या चाळीस वर्षापूर्वी शासनाने बळजबरीने ज्येष्ठ लोकांच्या अ, खोटे नाटे अंगठे घेऊन तुम्हाला पाणी देऊ अशा हिशा- हिशोबाने जमिनी भूसंपादन केल्याचं आम्हाला ऐकवत ऐकवत आहे.
त्रेचाळीस वर्षानंतर त्यांची नोंद का झाली? या गटात पंचवीस ते
पण त्याच्यावर कुठल्या नोंदी आतापर्यंत झाल्या नसल्याने काही शेतकऱ्यांनी त्या जमिनी विकल्या, त्याला ख अनेक करोडो रुपयाला त्या वि- करोडो रुपयाचे खर्च केले आणि त्या जमिनीवर एकाएकी चाळीस वर्षानंतर आज अ, शासनाने त्यांच्या त्या बंधाऱ्या खात्याचं नाव टाकलेलं आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, चाळीस वर्षानंतर तुम्ही नाव टाकता म्हणजे तुमचा काहीच संबंध नाही. म्हणून आमच्या या शेत शेतकऱ्याच्या जमिनी आहे त्याच्यावर तर नाव कट करावे आणि चाळीस वर्षावर चाळीस वर्षानंतर तुम्ही जे नाव टाकलेलं आहे त्याच्याबद्दल आणि आम्ही शासनाकडे ज्या दहा मागण्या केल्या आहे त्याच्याबद्दल माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला सगळी पूर्ण माहिती द्यावी आणि त्यानंतरच आमचे शेतकरी या उपोषणाला उठतील. जो आमच्या शेतीवर नाव कट करावे तरच आम्ही या उपोषणाला उठू. जय हिंद, जय प्रहार.
माझी पंचेचाळीस गट नंबर तीस ही क्षेत्र गेलेली एक एकर तेरा. मी आज भूमिहीन झालेलो, मला कुठलाच आधार राहिलेला नाही. तरी शासनाने माझी जमीन मला परत मिळावी आणि माझी अपेक्षा आहे, मी शासनाला विनंती करीत आहे, तरी मला हे मिळावं परत.
नरहरी थोरात. माझी गट नंबर सदोतीसमध्ये मी चार महिन्यापूर्वी खरेदी केलेली असताना शासनाने माझी जमीन पाझर तलावाकडे वर्ग केली. या संदर्भात शासनाने मला न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. माझं कुटुंब वंचित पडलेलं आहे. तेव्हा हीच आमची अपेक्षा आहे, शासनानं आम्हाला जमीन दिल्याशिवाय आम्ही हे उपोषण मागं घेणार नाही, एवढीच माझी विनंती.